नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षाच्या विविध ठिकाणी सभा पार पडत आहेत. शनिवारी संध्याकाळी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या ठाण्यात मेळावा पार पडला. या मेळाव्यात मोठा राडा झाल्याचं बघायला मिळालं. तर उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर मनसेकांनी नारळ आणि शेण फेकलं. त्यानंतर मेळाव्याच्या ठिकाणी मनसे आणि राज ठाकरेंचे कार्यकर्ते एकमेकांना भिडण्याचा प्रयत्न केला. या घटनेवर आता विविध नेत्यांनी प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी या प्रकरणी ट्विट करत संताप व्यक्त केला. शरद पवार गटाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटरवरून एक ट्विट केलं आहे. यात त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्यावर भाष्य केलं. काल घडलेला प्रकार महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला शोभणारा नाही. विरोधी पक्षातील नेत्यांचा जीव जर इतक्या धोक्यात असेल तर काय करायचं? तर जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट करताना काही व्हिडिओ पोस्ट केले आहेत. या व्हिडिओत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर कशाप्रकारे हल्ला झाला आणि त्या हल्ल्यावेळी पोलिसांची भूमिका काय होती हे दाखवण्याचा प्रयत्न केला. खालील तीन व्हिडिओमधून आपल्याला स्पष्ट होईल ठाण्याचे पोलीस सध्या काय मानसिकतेने काम करत आहेत. मी अजिबात पोलिसांना दोष देत नाही, पण अधिकाऱ्यांनी तरी कणा असल्यासारखे वागावे. अधिकाऱ्यांच्या होणाऱ्या कणाही हालचाली पाहता पोलिसांच्या मनोबळाचे खच्चीकरण होत आहे आणि आपण अधिकाऱ्यांचं एवढं झुकतोय तर आपण का ताठ राहावे अशी मानसिकता पोलिसांची झाली आहे, असं देखील जितेंद्र आव्हाड यांनी म्हटले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.